कन्हान परिसरात चोरट्यांचे हौसले बुलंद, एकाच रात्री तीन ठिकाणी घरफोडी, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सोन्याच्या दागिने, दुचाकी वाहनसह नगदी अडोतीस हजार रुपये असा एकूण त्र्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी. आरोपी पसार, पोलिसात गुन्हा दाखल. कन्हान पोलिसांचा धाक संपला असून शहरात चोरट्यांचे हौसले बुलंद झाल्याने चोरट्यांनी एकाच रात्री तीन ठिकाणी घरफोडी करून त्र्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने शहरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अनिता चौरे ही गहू हिवरा येथील रहिवासी असून ती नेहमीप्रमाणे शुक्रवारला सकाळी घराला कुलूप लावून सेंट्रल बँक कन्हान येथे कामावर गेली. सायंकाळी पाच वाजता आई राधाबाई सोनेकर राहणार खैरी यांच्याकडे गेली आणि तिथेच मुक्काम केला. शनिवारला सकाळी शेजारी बंडू लक्षणे यांनी फोन करून त्यांना घरचा दरवाजा उघडा असल्याचे सांगितले. परत आल्यावर अनिताला कंपाऊंडच्या गेटचा लॉक व घराच्या दाराचे कुलूप तुटलेले दिसले. घरातील लोखंडी कपाटाचे दार व आतील लॉकरचे लॉक तुटलेले दिसले आणि अलमारीतील सामान अस्ताव्यस्त पडून होते. अलमारीत ठेवलेले नगदी पंचवीस हजार रुपये व सोन्याचे दागिने चाळीस हजार रुपये असा एकूण पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याचे दिसून आले. दुसऱ्या घटनेत गहू हिवरा रोडवरील पूनम बारचे शटर तोडून काउंटरच्या ड्रावरमध्ये ठेवलेली तीन हजार रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली. त्याच रात्री चोरट्यांनी तिसरी चोरी नगाजीनगर पानतावणे कॉलेजजवळ प्लॉट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये गणेश वाटकर यांच्याकडे केली. गणेश वाटकर आपल्या कुटुंबासह शिर्डी येथे दर्शनासाठी गेले होते. चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून कंपाऊंडच्या आत ठेवलेली दुचाकी वाहन क्रमांक एम एच बत्तीस टी अठ्ठेचाळीस शून्य एक किंमत पंधरा हजार रुपये आणि घराचे कडीकोंडा तोडून आत प्रवेश करून नगदी दहा हजार रुपये असा एकूण पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी गेल्याचे दिसून आले. अशा तीन ठिकाणी चोरट्यांनी घरफोडी करून एकूण त्र्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने कन्हान पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.